जळगाव शहर तसं म्हणजे महाराष्ट्राचं मध्यवर्ती शहर आहे, जिथे रेल्वे आहे आणि सगळ्या प्रकारची कनेक्टिव्हिटी आहे. पण दुर्दैवानं या शहरामध्ये एम I D सीमध्ये मोठे मोठे प्रकल्प आलेले नाही आहेत. रेमंड हे इथे आहे आणि अनेक कामगारांना रोजगार देणारं असं एक माध्यम आहे. या माध्यमातून अनेक लोक वर्षानुवर्ष कामगार म्हणून इथे नोकरी करतायत. ते पंधरा पंधरा वर्ष सेवाभावेपणे नोकरी करत असताना त्यांच्यामध्ये दहा वर्षापूर्वी सत्तेची चटक लागलेले काही लोक राजकारण करत इथल्या कर्मचाऱ्यांच्या वरती ज्या पद्धतीनं राजकारण करून त्यांना काढण्याचं षडयंत्र करतायत त्याचा आम्ही निषेध करतो आहोत. आणि आमचं आव्हान आहे, गिरीश भाऊ महाजन, तुम्हाला अनेक कारणानं चुकून का होईना जिल्ह्याचं नेतृत्व मिळालेलं आहे. ते नेतृत्व तुम्ही अशा पद्धतीनं छोटं होऊन राजकारण करून कामगारांच्या पोटावर उठून जर तुम्ही करणार असाल तर राहा कामगार, इथला शेतकरी, कारण हे कामगार शेतकऱ्यांची मुलं आहेत, कष्टकऱ्यांची मुलं आहेत, हा संघटित होईल, एकत्र येईल आणि तुमच्या सत्तेच्या जीवावर उठल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनही अजून वेळ गेलेली नाही. कामगारांच्या बरोबर राजकारण करू नका. राजू मामा भोळे, खरं म्हणजे ते सुरेश भोळे आहेत, हे सगळे त्यांना राजू मामा म्हणतात. दोन प्रकारचे मामा असतात, एक भाच्यांना आशीर्वाद देणारे आणि एक शकुनी मामा कंसाच्या जीवावर उठल्यासारखे. तुम्ही शकुनी मामा बनू नका. हे लोक तुम्हाला प्रेमानं मामा म्हणतात, पण गल्ली मैदान फार दूर नाही, लढाई जोरात होईल आणि तुम्हाला मग हे जमीन दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. कामगार हा कष्टकरी असतो, श्रम करणारा असतो आणि तो श्रमाच्या जीवावर आपली रोजीरोटी करतो. जर तुम्ही राजकारण केलं तर आम्ही सगळे संघटित होऊ. राजकारणाच्या पलीकडे आम्ही ज्या पक्षांमध्ये काम करतो, इथे बसलेले लोक, आम्ही सगळे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करतो. आणि म्हणून इथे आम्ही समाजकारण करण्यासाठी या सगळ्या बांधवांच्या बरोबर बसलेलो आहोत. जर तुम्ही वेळीच आवर नाही घातला, यांना न्याय नाही दिला तर आम्ही तुम्हाला जिल्ह्यात फिरू देणार नाहीत, हाही इशारा या निमित्तानं देत आहोत.
इथे आज रेमंडमधील गेल्या अठरा महिन्यांच्या आधी जवळजवळ चोवीस कर्मचारी म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना कमी करण्यात आलं होतं. त्यांना कमी केल्यामुळे त्यांचा आज पगार नाही आहे. त्यांना ज्या फॅसिलिटीज मिळायला हव्या होत्या त्या देखील त्यांच्या काढण्यात आलेल्या आहेत. आज ते बेरोजगार झालेले आहेत आणि ज्या कारणाने त्यांना काढण्यात आलेलं आहे किंवा त्यांच्यावरती जे आक्षेप घेण्यात आलेले आहेत ते आक्षेप घेऊन काढण्यात आल्यामुळे आज त्यांना दुसरीकडे कुठेही रोजगाराची संधी मिळत नाहीये आणि रोजगार मिळत नसल्यामुळे आज त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आज त्यांच्या परिवाराचा उदरनिर्वाह कसा करायचा ही त्यांच्या प्रत्येकाची अडचण आहे. आज प्रशासनाला त्यांच्या मार्फत आम्ही देखील विनंती करतो आहे की ज्या आक्षेप घेऊन किंवा ज्या त्यांच्यावरती दाखवलेल्या अविश्वासावरती तुम्ही त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे, पण आमची विनंती आहे, या सगळ्या कर्मचाऱ्यांनी गेले अनेक वर्ष रेमंडमध्ये चांगली सेवा बजावलेली आहे. त्यांनी त्यांचा या कंपनीमध्ये वाढवण्यासाठी त्यांचं मोलाचं योगदान राहिलेलं आहे आणि त्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा. कुठलाही राजकीय द्वेषापोटी ह्या सगळ्या कर्मचाऱ्यांना कमी करण्यात येऊ नये. त्यांच्यावरती चांगल्या रीतीने चांगला सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांना परत कामावर घेण्यात यावं साठी यांच्या करत असलेल्या आंदोलनाला माझ्यामार्फत मी पाठिंबा जाहीर करते. त्यांच्यासाठी, त्यांच्या परिवारासाठी त्यांना ह्या नोकऱ्या जरुरी आहेत, गरजेच्या आहेत आणि आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत.